बंजारा समाजाला म्हणजेच एसटी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुण्यात विराट मोर्चा काढण्यात आला महाराष्ट्र राज्याचे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारोंच्या निघाला या मोर्चात बंजारा समाजातील नागरिक पदाधिकारी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते बंजारा समाज एसटी आरक्षणापासून वंचित आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी आरक्षणा आंदोलन मोर्चे व पोषण केले जात आहे त्याच धर्तीवर या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गातील समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गाचं आरक्षण या संबंधीच्या मागण्यांसंदर्भात त्यांनी उल्लेख केला या मोर्चामध्ये बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाला होता एकच मिशन एसटी आरक्षण अशा घोषणांचे फलक हाती घेतलेल्या समाज बांधवांनी एसटी आरक्षणाची आग्रही मागणी सरकार आणि प्रशासनासमोर मांडली आहे या विषयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं शेरोबर पुणे जिल्हा याच्याकडनं आलेला आहे आणि प्रत्येक खाण्याकोपऱ्यातून हा राहणारा समाज आहे आणि आज पण भटकंती करत आहे तेव्हा देखील भटकंती करत होता आता देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा आश्चर्यत्रस्पूर्ण झाले आणि प्रजासत्ताक होऊन देखील पंचतंत्र पूर्ण झाले देखील आमच्या समाजाची आज पण भटकंतीच थांबलेली नाहीये जर भटकंती थांबवायचं असेल हो आणि तुमच्या बरोबर पण आम्हाला यायचं असेल तर एसटीचं आरक्षण झालं पाहिजे ह्याच मागण्यासाठी आम्ही सगळ्यांनी चाललेला आहे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं जर हैदराबादचं गॅजेट वापर करून जर एखाद्या समाजाला आरक्षण देता येत असतील मग हैदराबाद आणि विजय की गॅजेटचा वापर करा आणि आम्हाला देऊन म्हणता का आरक्षण कारण की आम्ही त्याच्यामध्ये ऑलरेडी आदिवासी डिप्रेट क्लास आणि बॅकवर्ड क्लास असा आहे आणि दुसरी गोष्ट काय झालं राज्य घटनेनंतर ना सुद्धा एस टी मध्ये कोण कोण आहे शिफारस द्यायला पाठलं होतं महाराष्ट्रामधले काही जिल्ह्यामधले सुद्धा आमचा समाज हा एस टी मध्ये होताच आणि आज पण आहेच आता विदर्भाकडे गेलं तर काही जिल्ह्यामधले सुद्धा आमच्या बंजारा समाज हा एस टी मध्येच आहे आणि एस टीचं आमचं आरक्षण आमचा हक्काचं आहे आणि तो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे तर एस टीचं आरक्षण आम्हाला जर मिळालं तर आमच्यामध्ये ते शिक्षणात प्रगती होईल शिक्षणात प्रगती झाली तर आमच्या नोकरीत प्रतिनिधी वाढेल नोकरीत प्रतिनिधित्व झालं तर आर्थिक सुधारणा होईल आणि आर्थिक सुधारणा झालं तर तुमच्या आमच्या आमच्या समाजचा आत्मसन्मान वाढेल जर आमचा आत्मसन्मान वाढला तर ऑटोमॅटिक आम्ही तुमच्या बरोबरी न येऊ जर समाज बरोबर बरोबर घेऊन जायचं असेल तर त्याला त्याच्या प्रमाणे आरक्षण द्यावं लागतो हे राज्यघटना सांगते तीनशे रा जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलं आठ मी दोन दिवसात त्यांनी गॅजेट काढला हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं या सगळ्या आपल्यासारख्या सुज्ञ लोकांना माहिती आहे मला सांगा तुम्ही हैदराबाद गॅजेटचा वापर करून मराठा समाजाला आरक्षण देत असाल मग आमचं पण हैदराबाद गॅजेट जर वापर करून आमच्या समाजा एसटी मध्ये आरक्षण द्या ना प्रॉब्लेम काय आणि एसटी मध्ये आरक्षण तुम्ही त्यांना प्रस्ताव पाठवा ना आणि तुम्हाला एसटी सारख्या मला सुविधा द्या ना प्रजा देत होत ना पहिला तशी आदिल्यासारख्या सुविधा द्या एवढी आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर ना महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची खिणगी पेटली जे गेल्या कित्येक वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली ते पण एक लाख छत्तीस हजार त्या काळाची म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं मराठवाड्यातनं खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे आणि आज पुण्याचा बांधव माझा तेलंगणाचा बांधव माझा आंध्राचा बांधव माझा विदर्भाचा बांधव बांधव सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो चांगल्यापैकी आमचा मोर्चा झाला आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचावा म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे काय काय जर पवार साहेब आणि आरोग्य रमेश आठवड साहेब यांनी सगळे व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं पंधरा वीस मिनिटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेट पासून आयोगांचे कसे कसे आले ते सगळं त्यांना समजून सांगितलं आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल तुम्ही ते सूट पण केले असाल अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय हे आग लागलेली आहे एक ह्याच्यावर झापट मारून चालणार नाहीये एकतरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा कारण तुम्ही एकाला आणि एकालेख करू शकत नाही अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला ना करणार नाही त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही अनेक केसेस आपल्या कोर्टा पुढे पेडणे आहेत सुप्रीम कोर्टापुढे जसं काही रिझर्वेशन गव्हर्नमेंटने न दिल्यामुळे ते पेडणे आहेत तारखा जेव्हा पेडणे आहेत तर गव्हर्नमेंटने जे गॅजेट लावला हैदराबादचा फक्त मराठा समाजाला तोच कायदेश इतर बंजारा समाजाला समाज सोपतोय त्यामुळे गव्हर्नमेंटने ते करायला पाहिजे सहजपणे एका जातीला न्याय द्यायचा आणि दुसऱ्या जातीला न लावून अन्याय करायचा हे गव्हर्नमेंटची चुकीच आहे असं आमच्या म्हणणं तर सरकारला आम्ही वेळ दिलेला नाही पुढच्या अधिवेशनापर्यंत ते काय निर्णय घेतात ते आम्हाला कळेल आणि कालच फडणवीस साहेबांनी हे सांगितलंय की आम्ही सरकारशी चर्चा करण्यासाठी बंजारा समाजाच्या शिष्टमंडळा बोलू त्या शिवसेनेवर चर्चा होत सरकार काय भूमिका घेत आहे यानंतर आम्ही आंदोलनाची